नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज आपण जांभूळ खाण्याचे आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. जून महिना सुरू झाला की बाजारात जांभूळ आपल्याला पाहायला मिळतात. जांभूळ हे तसे जंगली फळ आहे, परंतु आरोग्यासाठी त्याचे खूप सारे असे फायदे आहेत. 2-2.5 महिने सीझनमध्ये ज्यावेळी जांभूळ तुम्हाला भेटेल त्यावेळी तुम्ही भरपूर जांभूळ खाऊन घ्या. जांभळाचा सर्वात मोठा फायदा हा मधुमेहाच्या रुग्णांसाठी होतो. जांभूळ ह्या फळामध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म आहेत. ते रक्तातील साखर नियंत्रित करण्याचे काम करते. जांभूळ खाणे जितकं फायद्याचं आहे तितकंच त्या बियांची पावडर, साल तेही आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. जांभळाच्या झाडाची साल आणि बियांची पावडर पोटाच्या विकारावर गुणकारी असते. डायरिया झाला असेल, अपचन, जुलाब यांसारख्या आजारात त्याचा उपयोग फायदेशीर आहे. जांभळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळं रक्त शुद्ध करण्याचे काम नैसर्गिकरित्या जांभूळ करतं. जांभळात मोठ्या प्रमाणात अ आणि क जीवनसत्व असतं, त्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यासही मदत होते. जांभळामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असते, त्यामुळे हृदयविकारापासून दूर राहण्यासही मदत होते. जांभूळ हे फळ पचन सुधारण्यासाठी मदत करते. किडनी स्टोन असेल तरीही त्याचा उपचार घेत असताना जांभूळ हा फळाचा उपयोग होतो. बदललेली जीवनशैली, वाढता ताणतणाव किंवा जास्त प्रमाणात जंक फूडचे सेवन यामुळे पिंपल्स ही आजकालची एक सामान्य समस्या बनली आहे. परंतु जांभळाच्या रसाचे सेवन केल्याने पिंपल्स कमी होण्यास मदत होते. जांभळाचा रस किंवा त्याच्या पानांचा रस त्वचेवर लावल्याने चेहऱ्यावरील अतिप्रमाणात असलेले तेल कमी होते, त्यामुळे पिंपलची समस्या कमी होण्यास मदत होते. आजकाल दाताची समस्या खूप वाढलेली आहे. दातदुखी यावर जांभूळ चांगले कार्य करते. जांभळाची चव ही तुरट असते, त्यामुळे दातांच्या समस्येवर आराम मिळवण्यासाठी याचा वापर फायदेशीर ठरतो. त्यासाठी जांभळाची पानं घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून थोडीशी सुकवून त्याची राख करायची आणि ते पेस्टबरोबर दातांना चोळल्याने दात आणि हिरड्या मजबूत होतात. ज्यांना वारंवार तोंडात फोड येण्याची समस्या आहे यांनी जांभळाच्या पानांचा वापर औषध म्हणून करावा. जांभळाच्या पानांचा रस घ्यायचा आणि त्याच्या रसाने चोळा भरल्यानंतर तोंडाच्या ज्या काही फोड येण्याच्या समस्या आहेत त्या कमी होतात. मूळव्याध ही एक अशी समस्या आहे जी कोणालाही त्रास देऊ शकते. यावर उपाय म्हणून जांभळाच्या फुलांचा 15 मिली रस घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी साखर मिसळायची आणि दिवसातून 2 ते 3 वेळा हे मिश्रण प्यायल्याने मूळव्याधीपासून आराम मिळतो. जांभूळ ह्या फळाचे सेवन केल्यामुळे वजन कमी करण्यास देखील मदत होते. जांभूळ फळाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आहारात जांभूळचा समावेश नक्की करा.
जांभळामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याचे काम जांभूळ करते. जांभूळ कर्करोगांसारख्या आजारांपासून दूर राहण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. जांभूळ हे एक असं फळ आहे, त्यामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे, अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे तुम्हाला हृदयाच्या समस्यांमध्ये मदत करते. तुमचे रक्तदाब, उच्च रक्तदाब, स्ट्रोक किंवा हृदय रक्तवाहिन्यासंबंधी रोगावर नियंत्रण ठेवण्यास हे जांभूळ करते. रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. जांभूळ खाण्याचे आरोग्यासाठी खूप सारे असे फायदेही आहेत, परंतु हंगामी फळांचे सेवनही केले पाहिजे. परंतु जर तुम्हाला काही आरोग्याच्या समस्या असतील तर तुम्ही ते सेवन करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.